जनतेतून निवडून आलेल्या महिला लोकप्रतिनिधीला पदावरून काढून टाकण्याबाबत सर्वोच्च न्यायालयानं महत्त्वाचा निर्णय दिलाय. यासोबतच शाकाहारी थाळीच्या किमतीत गेल्या वर्षीच्या तुलनेत अकरा टक्क्यांनी वाढ झाली आहे. तर अठ्ठ्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद पुन्हा एकदा महिलेकडे सोपवण्यात आलंय. तसंच बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा सूरज चव्हाण हा विजेता ठरलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज आहे सात ऑक्टोबर, वार सोमवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे सर्वोच्च न्यायालयाची. जनतेकडनं निवडून आलेल्या विशेषतः ग्रामीण भागातल्या महिला लोकप्रतिनिधीला पदावरून काढणं हे सहजपणे घेतल्या जाऊ शकत नाही, अशा शब्दांमध्ये नाराजी व्यक्त करत सर्वोच्च न्यायालयानं महाराष्ट्रातल्या सरपंचाला हटवण्याचा मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय सत्तावीस सप्टेंबर रोजीच्या आदेशाद्वारे रद्दबातल ठरवलाय. जळगाव जिल्ह्यातल्या विचखेडा या गावाच्या सरपंच मनीषा रवींद्र पानपाटील यांनी या प्रकरणी याचिका दाखल केली होती. शासकीय जमिनीवर बांधलेल्या घरात सासूबरोबर राहत असल्यामुळे त्यांना सरपंच पदावरनं हटवण्यात यावं अशी मागणी करणारी तक्रार गावकऱ्यांनी त्यांच्या विरोधात केली होती. पान पाटील यांनी हा आरोप फेटाळला होता. पण आपण शासकीय जमिनीवर बांधलेल्या घरात राहत नसून पती व मुलांसह भाड्याच्या घरात राहत असल्याचा दावा सुद्धा त्यांनी केला होता. मात्र या संदर्भातील तथ्यांची योग्य पडताळणी न करता संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना सरपंच पदावरनं अपात्र ठरवण्याचा आदेश दिला होता. विभागीय आयुक्तांनी सुद्धा तो कायम ठेवलाय. त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयानं सुद्धा तीन ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी पान पाटील यांनी या आदेशाविरुद्ध केलेली रीट याचिका फेटाळत त्यांना सरपंच पदावरून काढण्यावर शिक्कामोर्तब केलं. त्यानंतर त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठावले होते. पण यानंतर महिलेची गावाच्या सरपंचपदी निवड झाल्याचं वास्तव गावकरी स्वीकारू शकत नाहीत हे उत्कृष्ट उदाहरण आहे, असं निरीक्षण सुद्धा न्यायाधीश सूर्यकांत आणि न्यायाधीश उज्जल भुयान यांच्या खंडपीठानं नोंदवलं. आपल्या वतीनं महिला सरपंच गावासंदर्भातील निर्णय घेतील आणि गावकऱ्यांना तिच्या निर्देशांचं पालन करावं लागेल या वास्तवाशी गावकरी सहमत होऊ शकले नाहीत. आपण सार्वजनिक कार्यालयांसह सर्व क्षेत्रात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे निवडणूक होणाऱ्या संस्थांमध्ये पुरेशा महिला लोकप्रतिनिधींना निवडून देण्यासह लैंगिक समानता आणि महिला सक्षमीकरणाचं प्रगतिशील उद्दिष्ट साध्य करण्याचा प्रयत्न करत आहोत. मात्र तळागाळातील अशा कोणत्याही घटनेमुळे आपण साध्य केलेल्या प्रगतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होतं.
मोठ्या संघर्षानंतर महिला सार्वजनिक पद मिळवण्यात यशस्वी होते हे मान्यच करावं लागेल, असंही न्यायालयानं अधोरेखित केलंय. तसंच न्यायालयाने म्हटलंय की आम्ही फक्त एवढंच पुन्हा सांगू इच्छितो की निवडून आलेल्या कोणत्याही लोकप्रतिनिधीला काढणं सहजपणे घेतलं जाऊ शकत नाही. विशेषतः ग्रामीण भागातील महिला लोकप्रतिनिधी असेल तर हे घडता कामा नये. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे महागाई संबंधीची. सर्वसामान्यांना दिवसेंदिवस महागाईच्या झळा अधिकच सोसाव्या लागतायत. या दरम्यान मात्र देशातल्या शाकाहारी थाळीच्या किमतीत सप्टेंबरमध्ये अकरा टक्क्यांची वाढ झाल्याची बाब समोर आली आहे. गेल्या वर्षी सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये शाकाहारी थाळीची किंमत ही अठ्ठावीस पूर्णांक एक रुपये इतकी होती, ती वाढून यंदा एकतीस पूर्णांक तीन रुपये इतकी झाली आहे. क्रिसिलनं जारी केलेल्या फूड प्लेट किमतीच्या मासिक निर्देशकामधनं ही माहिती पुढे आली आहे. दुसरीकडे सप्टेंबरमध्ये मांसाहारी थाळीची किंमत वार्षिक आधारावर दोन टक्क्यांनी कमी होऊन एकोणसाठ पूर्णांक तीन इतकी झाली आहे. गेल्या वर्षी सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये मांसाहारी थाळीची किंमत ही साठ पूर्णांक सात रुपये होती, पण कांदा, बटाटा आणि टोमॅटो यांच्या दरात वाढ झाली, त्यामुळे शाकाहारी थाळीचे भाव वाढून आल्याचं दिसलं. तर देशात मांसाहारी थाळीच्या किमतीत घसरण वार्षिक आधारावर ब्रॉयलर चिकनच्या किमतीत तेरा टक्क्यांची घट झाल्यामुळे दिसून येते. मांसाहारी थाळीच्या किमतीत ब्रॉयलर चिकनचा वाटा हा पन्नास टक्के इतका आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे साहित्य विश्वातली. दिल्ली इथं नियोजित अठ्ठ्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी लोकसाहित्य व लोकसंस्कृतीच्या ज्येष्ठ अभ्यासक आणि लेखिका डॉक्टर तारा भवाळकर यांची निवड करण्यात आली आहे. हे संमेलन राजधानी दिल्लीत ताल कटोरा इंडोर स्टेडियम इथे एकवीस, बावीस आणि तेवीस फेब्रुवारी या कालावधीत होणार आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाच्या अध्यक्षा उषा तांबे यांनी रविवारी ही घोषणा केली आहे. डॉक्टर भवाळकर या साहित्य संमेलनाच्या इतिहासातील अवघ्या सहाव्या महिला संमेलनाध्यक्ष ठरल्या आहेत. यंदा अध्यक्षपदासाठी अखेरपर्यंत डॉक्टर भवाळकर यांच्यासह कादंबरीकार विश्वास पाटील यांचं नाव चर्चेत होतं. मात्र बैठकीतल्या चर्चेअंती भवाळकर यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. त्यामुळे सत्तर वर्षांनंतर देशाच्या राजधानीत होणाऱ्या संमेलनाचं अध्यक्षपद भूषवण्याचा मान महिला साहित्यिकास मिळालाय. यापूर्वी एकोणीसशे चौपन्न मध्ये दिल्लीत झालेल्या संमेलनाचं अध्यक्षपद तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांनी भूषवलं होतं.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे रेल्वेची. धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त प्रवाशांची होणारी गर्दी लक्षात घेऊन मध्य रेल्वेनं मुंबई पुणे ते नागपूर आणि नागपूर भुसावळ नाशिक रोड दरम्यान विशेष गाड्या चालवण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी दीक्षाभूमीवर जाणाऱ्या लाखो अनुयायांना मोठा दिलासा मिळणार आहे. या गाड्यांचं आरक्षण आजपासून भारतीय रेल्वेच्या सर्व संगणीकृत आरक्षण केंद्रांवर आणि I R C T सीच्या संकेतस्थळावर सुरू होणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे अब्जाधीशांची. जेफ बेझोस आणि बर्नार्ड अर्नॉल्ट यांना मागे टाकत मेटाचे सीईओ मार्क झकरबर्ग हे आता जगातील दुसरे सर्वात श्रीमंत व्यक्ती बनले आहेत. ब्लूमबर्ग बिलियनेअर्स इंडेक्सनुसार मार्क झकरबर्ग यांची एकूण संपत्ती आता दोनशे अकरा अब्ज डॉलर्स म्हणजेच सतरा पूर्णांक त्र्याहत्तर लाख कोटी रुपये इतकी झाली आहे. टेस्लाचे सीईओ एलॉन मस्क दोन हजार त्रेसष्ट अब्ज डॉलर्स म्हणजेच बावीस पूर्णांक शून्य नऊ लाख कोटींच्या संपत्तीसह जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहेत. जगातल्या सर्वात श्रीमंतांच्या यादीत ॲमेझॉनचे सीईओ जेफ बेझोस दोनशे नऊ अब्ज डॉलर्स संपत्तीसह तिसऱ्या स्थानावर आहेत, तर एल व्ही एमचे सीईओ बर्नार्ड अर्नॉल्ट हे एकशे त्र्याण्णव अब्ज डॉलर्स संपत्तीसह चौथ्या स्थानावर आहेत. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेटची. टी ट्वेंटी विश्वकरंडक स्पर्धेतील सलामीच्या लढतीत न्यूझीलंडकडनं पराभवाचा सामना करणाऱ्या भारतीय महिला क्रिकेट संघानं रविवारी पारंपरिक प्रतिस्पर्धी पाकिस्तानवर सहा विकेट आणि सात चेंडू राखून दमदार विजय मिळवलाय. यासोबतच भारतीय संघानं महत्त्वपूर्ण दोन गुणांची कमाई केली आहे. यंदाच्या स्पर्धेतील भारतीय महिला संघाचा हा पहिलाच विजय ठरलाय. या सामन्यात पाकिस्तानकडनं भारतासमोर एकशे सहा धावांचं आव्हान ठेवण्यात आलं होतं. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन विश्वातली. राज्यभरातील चाहत्यांचं लक्ष लागलेल्या बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व अखेर संपलंय आणि यामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचं मन जिंकणारा सूरज चव्हाण या पर्वाचा विजेता ठरलाय, तर अभिजित सावंतनं दुसरं स्थान पटकावलंय. या दरम्यान विजयानंतर सूरजला चौदा लाख साठ हजार इतकी धनराशी आणि मानाची ट्रॉफी सुद्धा देण्यात आली आहे. इतकंच नाही तर त्याला पूना गाडगीळ अँड सन्स लिमिटेड तर्फे तुनवाल ई मोटर्स तर्फे बाईक देण्यात आली आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse.